हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा, आपल्या चॅनलवर तुमची सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कटोरी ब्लाऊजवरून प्रिन्स कट कसा कट करायचा हे बघणार आहोत आणि एवढी सोपी पद्धत तुम्ही या अगोदर कुठेच बघितली नसेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण कशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे. तर चला मग वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर अगोदर आपण आता ब्लाऊजची पूर्ण उंची किती आहे ते मोजायचं आहे. तर ब्लाऊज कुठे न ताणता पूर्ण उंची आपण मोजून घ्यायची आहे. ब्लाऊजची पूर्ण उंची मोजून झाल्यानंतर आपण कंबर किती आहे ते मोजायचं आहे. तर कंबरेची वाढीव पट्टी असते, म्हणजे जी लूक पट्टी असते ती पट्टी सोडून आपण कंबर मोजायची आहे. पूर्ण उंचीमध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर इथं पूर्ण उंची 12 इंच आहे, तर आपण इथे 13 इंच घेतलेला आहे. आणि आपली कंबर 26 इंच आहे, तर आपल्याला कंबरेचा 1/4 घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये 2.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण अगोदर 7.5ची मार्किंग केली, त्यानंतर पुढे मग 2.5 इंचाची मार्किंग केली. आता आपण कमरेपेक्षा अर्धा ते पाऊण इंच छातीसाठी एक्स्ट्रा टाकायचं आहे. हे फक्त आपण अंदाजच टाकणार आहोत, नंतर मेजरमेंट घेणारच आहोत. तर आपण छाती मोजायची आहे किती आहे ते. तर हे बघा, आपल्या मापाच्या ब्लाऊजची छाती 7.5 इंच आलेले आहे. तर आपण पेपरवरती 7.5 इंच आणि प्लस 1.5 ते 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आणि आपण जिथे मागाशी मार्किंग केलेली होती तिथेच ही मार्किंगसुद्धा आलेली आहे, म्हणजेच आपला अंदाज बरोबर आलेला आहे. आता आपण छातीप्रमाणे शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर इथे शोल्डर मी 5 इंच घेतलेला आहे आणि गळा रुंदीसुद्धा 2 इंच घेतलेले आहे आणि मुंडासुद्धा 5.5 इंच घेतलेला आहे. शक्यतो शोल्डरपेक्षा मुंडा अर्धा इंच जास्तच घ्यावा. जर तुमचा मागचा गळा 9 ते 10 इंच डीप असेल तर तुम्ही 34 इंच छातीला सुद्धा 5 इंच शोल्डर घेतले तरी चालेल. फक्त मुंडा आपल्याला या मापापेक्षा थोडाफार वाढवावा लागेल, ते जशी छाती असेल त्याप्रमाणे आपण वाढवायचं आहे. आता आपण शोल्डरची आणि मुंड्याची लाईन आखून घ्यायची आहे. आता आपण शोल्डरची आणि मुंड्याची लाईन आखून घ्यायची आहे. तसेच खाली कमरेची लाईनसुद्धा आखून घ्यायची आहे. आजकाल बऱ्याच त्यांचे कटोरी ब्लाऊज असतात आणि त्या कटोरी ब्लाऊजवरून त्यांना प्रिन्स कट ब्लाऊज पाहिजे असतो. तुम्ही जर परफेक्ट कटिंग केली तर आपला हा प्रिन्स कटचा ब्लाऊज बसतोसुद्धा छान. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा जर असे कस्टमर आले की कटोरी ब्लाऊजवरून प्रिन्स कट करायचा आहे तर ही पद्धत नक्कीच तुम्हाला उपयोगी पडेल आणि खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला सहज समजेल अशा भाषेत मी सांगितलेलं आहे. आता आपण मुंड्याचा शेप द्यायचा आहे. तर मुंड्याचा शेप देताना त्या चौकोनपासून आपण 1.5 इंच वरती घ्यायचं आहे आणि मुंड्याचा शेप द्यायचा आहे. तर तुम्हाला असं वाटेल मी मुंड्याची ते असा मेजर टेप का पकडला, तर आपल्या मेजरमेंटला सुरुवातीला थोडीशी ती कॅप असते, त्या कॅपमुळे आपलं मेजरमेंट पुढे जाते, त्यामुळे मी अशा पद्धतीने मेजरमेंट घेतलेलं आहे. आपण मापाच्या ब्लाऊजची पाठीमागची गळ्याची पट्टी किती आहे ते मोजायचं आहे.
आणि पेपरवरती टाकताना त्या मापापेक्षा आपण अर्धा इंच एक्स्ट्रा टाकायचा आहे. आणि आता आपण गळाचा शेप देऊन घ्यायचा आहे. गळाचा शेप देताना आपण वरती 2 इंच पकडलेला आहे, तर खाली कमीत कमी 3-3.5 इंच पकडायचा आहे आणि असा गोलाकार असा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल तुम्ही घेतलेला मुंडा बरोबर आहे की नाही, तुम्हाला जर शंका वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मापाचं ब्लाऊज ठेवायचा आहे आणि मुंडा चेक करायचा आहे आपला बरोबर आहे की नाही. तर मापाच्या ब्लाऊजप्रमाणे आपला मुंडा बरोबर आहे. आता आपण हे पेपर कटिंग करून घेऊयात. तुम्ही जर हा व्हिडिओ अगदी लक्ष देऊन बघितला तर तुम्हाला ही पद्धत खूप सोपी वाटेल आणि तुम्ही या पद्धतीने 3-4 वेळा ट्राय केलं तर तुमचा ब्लाऊज कधीच बिघडणार नाही, ही मी तुम्हाला गॅरंटी देते. अशी पद्धत यूट्यूबवरती तुम्हाला कोणीही शिकवली नाही, एवढी साधी सोपी पद्धत मी तुम्हाला शिकवत आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि तुम्हीसुद्धा माझ्यासारखे परफेक्ट फिनिशिंगमध्ये ब्लाऊज बनवायला शिका. तुम्ही जर या पद्धतीने ब्लाऊज शिवायला शिकलात तर तुम्ही बिनधास्तपणे कोणत्याही पद्धतीचा ब्लाऊज आला तरी शिवू शकता. एवढा तुमचा कॉन्फिडन्स वाढेल ही मी तुम्हाला गॅरंटी देत आहे. आता आपली पाठीमागची बाजू कट करून झालेली आहे. आता आपण दुसरा पेपर घ्यायचा आहे, त्याच्यावरती ही पाठीमागची बाजू ठेवायची आहे आणि सेम आपण पाठीमागची बाजू मार्किंग करून घ्यायची आहे. मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मापाचा प्रिन्स कट असेल तर आपण प्रिन्स कट कसा कट करायचा हे दाखवलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, नक्कीच तुम्हाला तो व्हिडिओ यूजफुल ठरेल. अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्ही अजून 2-3 वेळा बघाल आणि तुम्ही स्वतः 3-4 वेळा ह्या पद्धतीने कटिंग कराल, त्यावेळी तुमचा कॉन्फिडन्स आपोआप वाढेल. आता आपण वरून शोल्डर जिथे जेवढं शिलाईसाठी कापड वापरतो तिथे मार्किंग करून घ्यायची आहे आणि तिथून पुढे आपण टक्स पॉईंटची मार्किंग करायची आहे. तर टक्स पॉईंटची मार्किंग करताना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे. जिथे आपले कटोरीचा टक्स आहे तिथे टक्स पॉईंटची मार्किंग करायची आहे. ब्लाऊज टक्स पॉईंटची इथे पकडायचा आहे आणि तिथून खाली राहिलेला भाग हळूच खाली घ्यायचा आहे आणि खाली मार्किंग करायची आहे. म्हणजेच आपल्या पुढच्या भागाची उंचीची मार्किंग करून झालेली आहे. तर कधी कधी ही मार्किंग 1 इंचसुद्धा येते, तर कधी कधी हे 3-4 इंचसुद्धा खाली जाते. जशी छाती असेल त्याप्रमाणे हे मेजरमेंट खाली खाली जात असतं. आता आपण अगोदर प्रिन्स कटच्या रुंदीचं माप टाकायचं आहे. तर ते माप टाकताना आपण सुरुवातीचं थोडंसं अंतर सोडायचं आहे आणि नंतर मग पुढे आपण जिथे आपली हुकपासून कटोरीचा टक्स पॉईंट आहे तेवढी रुंदी आपण मोजायची आहे आणि तिथे मार्किंग करायची आहे. आणि शिलाईसाठी अजून थोडंसं आपण एक्स्ट्रा घ्यायचं आहे किंवा हे छातीनुसार घ्यायचं आहे. तर हे छातीनुसार कसं घ्यायचं हे मी तुम्हाला एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, कारण सगळं एका व्हिडिओमध्ये सांगणं पॉसिबल नाही. आता प्रिन्स कटच्या इथले वरची मार्किंग देताना फिटिंग लाईनपासून 1 ते 2 इंच साईडला घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण तिथे मार्किंग करायची आहे.
आणि आपण प्रिन्स कटच्या रुंदीची ते आपलं वरचं माप जर 3.5 इंच आलं असेल तर खालच्या साईडला आपण 3 इंच घ्यायचा आहे. वरच्यापेक्षा आपली खालची बाजू अर्धा इंच कमीच ठेवायची आहे. तर बघा, आपण अशा पद्धतीने आता मार्किंग करून घेतलेले आहे. आता त्या मार्किंगवरून शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपला शेप देऊन झाल्यानंतर आपण आता हे कटिंग करून घेऊयात. I hope तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल आपण हे कशा पद्धतीने केलेलं आहे. I know याची मार्किंग थोडीशी लाईट दिसत आहे, पण तुम्ही हे व्यवस्थित बघितलं तर तुम्हाला समजेल आपण कशा पद्धतीने मार्किंग केलेलं आहे ते. आणि मी तुम्हाला सांगताना अगदी डिटेलमध्ये सांगत आहे की आपण कशा पद्धतीने कुठलं मेजरमेंट घेतलेलं आहे. जरी मार्किंग लाईट असेल तरी मी अगदी व्यवस्थित असं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला सहज समजेल. तरी पण तुम्हाला काही समजलं नसेल तर प्लीज मला कमेंट करा, नक्कीच मी तुमच्या कमेंटप्रमाणे तुमचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही व्हिडिओ बघताय पण तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलं की नाही हे कमेंट करून तुम्ही सांगत नाही, मग मला कसं कळणार तुम्हाला समजलं आहे की नाही. त्यामुळे प्लीज तुम्ही कमेंट करा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला समजते की नाही, किंवा अजून कोणत्या पद्धतीने तुम्हाला सांगायला पाहिजे म्हणजे तुम्हाला सहज समजेल. तुम्ही जर कमेंट केले तरच मला मोटिवेशन मिळेल असे छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यामुळे प्लीज तुम्ही मला कमेंट्स करत जा. समजलं तर समजलं म्हणून सांगा, नाही समजलं तर नाही समजलं म्हणून सांगा. तर आता आपले पुढचे भाग वेगळे करून झालेले आहेत. तर आता आपण प्रिन्स कटचा साईडचा भाग वाढीव काढणार आहोत. तर त्यासाठी मी दुसरा कागद घेतलेला आहे आणि त्यावरती अगोदरचा आपण प्रिन्स कट आहे तो मार्क करून घ्यायचा आहे. मार्क करून झाल्यानंतर तो कागद आपण ज्या अगोदरच्या दोन बाजू तयार करून ठेवलेल्या होत्या त्या बाजूच्या खाली ठेवायचा आहे.
अगोदर आपण हा वाढीव प्रिन्स कटचा कागद ठेवायचा आहे, त्यानंतर पाठीमागची बाजू ठेवायची आहे, त्यानंतर पुढची बाजू ठेवायची आहे.
फिटिंग साईडला आपण 1.5 इंचाची मार्किंग करून तिथे लाईन ओढून घ्यायची आहे, म्हणजे आपण तिथून पुढे मार्किंग टाकू. आणि हे माप छोटं असल्यामुळे मी साईडला वाढवलेलं नाही. जर आपलं माप मोठं असेल तर आपण साईडला वाढवायचं आहे, ते कसं मी एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर इथे आपण फक्त 1.5 इंचाच्या मेजरमेंटने सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. आता आपण जी 1.5 इंचाची लाईन ओढलेली आहे त्या लाईनवरती ब्लाऊजच्या शिलाईची लाईन ठेवायची आहे आणि आपण जिथे कटोरीचा टक्स पॉईंट आहे तिथे माप टाकायचं आहे, म्हणजे आपलं हे प्रिन्स कटच्या रुंदीचा माप आपल्याला भेटलेला आहे. तुम्ही वरती मार्किंग करून नंतर अशा पद्धतीने पेपर उचलून खाली मार्किंग केली तरी चालेल, किंवा अगोदर आपण वरतीच मार्किंग करून घ्यायचं आहे, नंतर खाली मार्किंग केली तरी चालेल. आता आपल्याला प्रिन्स कटच्या खालच्या बाजूचं माप कसं घ्यायचं हे बघायचं आहे. तर हे मी तुम्हाला अगदी जवळून दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला समजेल हे माप आपण कशा पद्धतीने घेतलेलं आहे. तर आपण कटोरी ब्लाऊजचं खालचं माप किती आहे ते मोजायचं आहे. तर हे बघा, खालचं माप आपलं 6.5 इंच आलेलं आहे. तर आपल्याला प्रिन्स कटची खालची बाजूसुद्धा आपल्याला 6.5 इंचच करायची आहे. तर त्यासाठी आपण प्रिन्स कटचा साईडचा भाग किती आहे आणि आपण वाढीव प्रिन्स कट किती काढलेला आहे हे मोजायचं आहे. तर आपला साईडचा भाग 3 इंच होता, तर दोन्ही साईडची शिलाई पकडून आपला तो 2 ते 2.5 इंचच होणार आहे.
तर आपण 2 इंच मेजरमेंट पुढे पकडायचं आहे आणि जिथे 6.5ची मार्किंग येते तिथे मार्क करायचं आहे. तर आपल्याला प्रिन्स कटचा खालच्या बाजूचं सुद्धा माप भेटलेलं आहे. तर जसे आपण मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे आपण शेप देऊन घ्यायचा आहे. आणि हो, आपण वरच्या साईडला जी मागाशी मार्किंग केलेली होती त्या मार्किंगपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आणि प्रिन्स कटच्या इथे सुद्धा एक्स्ट्रा किती आलेला आहे ते आपण बघूयात, म्हणजे एक आपल्याला अंदाज येण्यासाठी.
हे बघा, अगोदर आपण बेसिक प्रिन्स कटची मार्किंग केलेली होती, त्या मार्किंगनुसार आपण पुढे वाढीव कटोरीसुद्धा मार्किंग केलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण शेप देऊन घ्यायचा आहे. हा वाढीव प्रिन्स कट काढताना आपल्याला मुंड्याच्या साईडून अर्धा इंच वाढवायचा आहे, तर टक्स पॉईंटच्या लाईनला आपल्याला 1 ते 1.5 इंच वाढवायचा आहे आणि खालच्या साईडला 1 ते 1.5 इंच कमी करायचा आहे. अशा पद्धतीने जरी तुम्ही शेप देऊन कट केलं तरीसुद्धा चालेल. आणि पुन्हा नंतर ब्लाऊजच्या मेजरमेंटप्रमाणे मोजून थोडाफार कमी जास्त केलं तरी चालेल. हे बघा, मी तुम्हाला प्रिन्स कट आणि आपला वाढीव प्रिन्स कटमधला फरकसुद्धा दाखवलेला आहे. तर हा आपला वाढीव तयार केलेला प्रिन्स कट पाठीमागच्या बाजूवरती ठेवायचा आहे, त्यासोबतच आपण पुढची बाजूसुद्धा ठेवायची आहे. आणि आता आपण मुंड्याचा शेप द्यायचा आहे. तर मुंड्याचा शेप देण्या अगोदर आपण जी वाढीव प्रिन्स कट काढलेला होता त्यासाठी आपल्याला किती मेजरमेंट लागेल, म्हणजेच अर्धा इंच आपण घेतलेला आहे तेवढं आपल्याला लागणार आहे की नाही ते इथे बघायचं आहे. तर तशीच आपली पुढची बाजू पाठीमागच्या बाजूपेक्षा जास्त आहे, तर खालच्या साईडला आपण मार्किंग करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने क्रॉस मार्किंग करायची आहे. आणि प्रिन्स कटला वरच्या साईडून मी अजून थोडंसं कट करत आहे, कारण आपल्याला शिलाईसाठी दोन्ही साईडून दाबदाब असं पकडायचं आहे. तर आपलं इथं थोडंसं अंतर जास्त येत आहे, थोडंसं म्हणजे अगदी एखाद 2 पॉईंट जास्त येत आहे, तर ते मी कट करत आहे.
तसेच आपली खालची कमरेची क्रॉस लाईन सुद्धा कट करून घ्यायची. आपण जसं मुंड्याचा शेप देतो सेम त्याच पद्धतीने इथे मुंड्याचा शेप द्यायचा आहे आणि तो कट करून घ्यायचा आहे. मुंड्याचा शेप कट करून झाल्यानंतर आपण हा प्रिन्स कट मोजून बघायचा आहे की आपला बरोबर बसतोय की नाही. हे बघा, हा आपला प्रिन्स कट थोडासा वाढत आहे, तर आपण इथे थोडासा शेपमध्ये कट करायचा आहे. शक्यतो रुंदी जास्त कट करायची नाही, फक्त शेप आहे तो थोडासा व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. आणि पुन्हा एकदा मोजून बघायचं आहे की आपला प्रिन्स कट बरोबर बसतोय की नाही. जर तुम्ही प्रिन्स कट जोडल्यानंतर प्रिन्स कट जास्तच वाढतोय असं वाटत असेल तर खालच्या साईडून थोडीफार उंची कमी केली तरी चालेल. आणि आपण पुन्हा एकदा व्यवस्थित असं मोजून बघायचं आहे आपला प्रिन्स कट बसतोय की नाही. तर हे बघा, आता आपला प्रिन्स कट बरोबर एकदम व्यवस्थित असा बसत आहे. आता आपण जी कटिंग केलेली आहे ती बरोबर केली की नाही ते पुन्हा एकदा क्रॉस चेक करायचं आहे. तर हे आपण क्रॉस चेक कसं करायचं हे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये अगदी व्यवस्थित तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्या व्हिडिओवरून तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच समजेल.
आता आपली ही कटिंग तयार आहे. तुम्हाला समजली की नाही हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला अजून शिलाई रिलेटेड कोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.